रूम मालक नाईट ड्युटी ला गेला कि मी रूम मालकीण सोबत रात्रभर त्यांच्या घरात. नंतर रूम मालकीणची मुलगी आल्यावर तिला पण माझ्या रूममध्ये. रूम मालकाला जेव्हा हे सर्व कळाले तेव्हा त्यांनी मला हाकलून दिले. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी तेव्हा बावीस वर्षाचा होतो तेव्हाची ही कथा आहे. मी अनिकेत. ज्या रूममध्ये मी राहायचो त्या मालकाकडे फक्त एकच रूम होती किरायाने द्यायला. मला तर कशी तरी ती रूम भेटली, कारण तिथे तर ते मुलांना ठेवतच नसे. त्यांनी माझ्यासमोर तर खूप अटी ठेवल्या की रूमवर कोणी दुसरे मुलं आली नाही पाहिजे आणि जास्त गोंधळ करायचा नाही. मी तर त्यांच्या सर्व अटी मान्य केल्या. रूम मालकाला एक मुलगी होती, तिचं नेमकंच लग्न झालं होतं आणि एक मुलगा तो तर शिकायला बाहेर होता. तिथे फक्त रूम मालक आणि मालकीण दोघेच राहायचे. रूम मालकीण तर फार सुंदर होती दिसायला. असं वाटत नव्हतं की त्यांच्या मुलीचं लग्न झालं आहे. त्यांची मुलगी आणि रूम मालकीण तर सारख्याच दिसायच्या. मला अगोदर वाटले की त्यांची मुलगी त्यांची बहीणच आहे. रूम मालकीणचे एवढे वय वाटत नव्हते. रूम मालक तर त्यांना नवरा म्हणून शोभत नव्हता. माझी रूम मालकीणच्या हॉलला लागूनच रूम होती. आतमध्ये पण एक दरवाजा होता, तो तर त्यांच्या हॉलमध्ये निघत, पण त्यांनी तो बंद केलेला होता. रूम मालक तर ड्युटीला जात होते, कधी दिवसा तर कधी नाईट ड्युटीला. रूम मालकीणला काही काम असले तर ती मला सांगत असे. काही काम पडले तर रूम मालकीण मला आवाज देऊन सांगत होती. मी पण त्यांचे काही पण काम करत होतो. रूम मालकीणने मला एकदा आवाज दिला, अनिकेत लवकर ये. मी लगेच गेलो. रूम मालकीण बाथरूममध्ये होती. बाथरूममधला नळ बंद होत नव्हता. त्यांनी तर हाताने तो नळ बंद करायचा प्रयत्न केला होता. रूम मालकीण तर पूर्णपणे ओली झाली होती. मी वरती गेलो आणि नळ बंद केला. रूम मालकीण ड्रेसवर होती आणि पूर्ण ओलीचीम झाली. माझी नजर रूम मालकीणकडे गेली. मला तर नको ते. मी रूम मालकीणकडे एकटक बघत होतो. रूम मालकीणच्या लक्षात आलं. ती मला म्हणाली, असं काय बघतोस अनिकेत?
काही नाही म्हणत मी नजर फिरवली. रूम मालकीण कपडे बदलायला आतमध्ये गेली. मी तर तिथेच उभा होतो. मी डोकावून बघू लागलो. रूम मालकीणने मला बघितले आणि रूम मालकीण दरवाजासमोर उभी राहिली. मी तर लाजून लगेच निघालो. पण मला त्यांनी आवाज दिला आणि म्हणाली, काय मग अनिकेत, तू तर नजरेनं वार केला माझ्यावर. मी म्हणालो, म्हणजे? मला नाही समजलं काय केलं मी तर. रूम मालकीण म्हणाली, अच्छा खूप भोळा नको बनू आता. माझ्या तेव्हाच लक्षात आलं की तुझ्या मनात काय आहे. मी तर घाबरत रूम मालकीणला म्हणालो, तसं काही नाही, मी तर असंच बघत. रूम मालकीण म्हणाली, अरे आता घाबरतो का, चल मी तुला नंतर बोलवेन, ते येईल आता. आज जर ते नाईट ड्युटीला गेले तर? माझ्या मनात तर लड्डू फुटत होते. मी तर तो विचार करून खूपच खुश होतो. नंतर मी बघितले की रूम मालक नाईट ड्युटीला जात आहे. थोड्या वेळाने रूम मालक ड्युटीवर गेले. मी माझे रात्रीचे जेवण वगैरे आटोपले आणि लगेच मला रूम मालकीणचा आवाज आला. मी तर गडबडीमध्ये रूम मालकीणकडे गेलो आणि रूम मालकीणला म्हणालो, मला बोलाव बोलावलं तुम्ही? रूम मालकीण माझी मस्करी करू लागली. मी कधी बोलावलं, तुला भास झाला असेल, तुला तसा. रूम मालकीण हसत म्हणाली. मी लगेच माघारी फिरलो आणि जायला लागलो. रूम मालकीण म्हणाली, अनिकेत मस्करी केली मी, इकडे ये, मी आज एकटीच आहे घरी, तू इथेच थांब. मी रूम मालकीणच्या घरामध्ये रूम मालकीण सोबत होतो. मला मालकीणने मग विचारले, काय सुरू आहे मनात? जे आहे ते मी सांगितले आणि मग तर माझे ते सर्व काही. मी तर सकाळी सकाळीच उठून माझ्या रूममध्ये गेलो, कारण रूम मालक सकाळी ड्युटीवरून येत असे. आता तर जेव्हा रूम मालक नाईट ड्युटीला जात असे तेव्हा मी रूम मालकीणच्या घरात त्यांच्यासोबत रात्रभर. नंतर रूम मालकीणची मुलगी तनुजा आली होती. ती लग्न झाल्यावर पहिल्यांदाच घरी आली होती. माझे मन तर आता रूम मालकीणच्या मुलीवर आले होते. थोड्या दिवसानंतर मी तर रूम मालकीणच्या मुलीला पण दुपारी वेळ भेटला की तनुजा माझ्या रूममध्ये येत असे आणि नंतर आता रूम मालकाला सर्व कळाले होते. त्यांनी तर तेव्हा मला तिथून हाकलून दिले आणि ते तर रूम मालकीणवर आणि त्यांच्या मुलीवर भयंकर रागावले होते. मला तर लगेच तिथून हाकलून दिले.
मला तर माझे रूममधले सामान पण घेऊ दिले नाही. दुसरी रूम पण मला भेटली नाही. काही दिवस तर मी बस स्टॉपवर झोपलो होतो. नंतर माझ्या लक्षात आलं की असं काही मी केलं नसतं तर ही वेळ आली नसती. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.